नमस्कार, varsha's cakes and artsy तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपला basic to advance master cake workshop आहे. या वर्कशॉपमध्ये तुम्ही दहा प्रकारचे ट्रेंडिंग डिझाईन्स शिकणार आहात. तर परफेक्ट बेकिंग होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला फॉलो करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये cake number one, cake baking करताना जे इन्ग्रेडियंट्स तुम्ही यूज वापरणार आहात ते इन्ग्रेडियंट्स सगळे रूम टेम्परेचर असावेत. Number two, measurements. Measurements हे केक बेकिंगमध्ये फार आवश्यक आहे. तुम्ही ते कपनी कप कपनी करा किंवा इलेक्ट्रिक जे वेट मशीन असतं त्यानेही तुम्ही मेजरमेंट्स करू शकता. पण मेजरमेंट्स थोडं इकडं तिकडं झालं तरीही तुमचा केक चांगला होत नाही. नंबर तीन, केकचं टेम्परेचर. केकला जे आपण टेम्परेचर देतो किंवा गॅसवर करतो किंवा ओ टी जीमध्ये करतो ते परफेक्ट असावं लागतं, तरच आपला स्पॉन्ज हा परफेक्ट होतो. नंबर फोर, व्हिपिंग क्रीम. आपण केक म्हणजे केकमध्ये जी क्रीम व्हिपिंग क्रीम वापरणार असतो ती व्हिपिंग क्रीम फ्रीझरमध्ये स्टोअर केलेली असते. तर जेव्हा आपल्याला केक बनवायचा आहे त्या वेळेस तर ती क्रीम आपण फ्रीजमधून आदल्या दिवशी रात्री बाहेर काढून ठेवा, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवा किंवा एक तास अगोदर बाहेर काढून ठेवा. पण ती की ज्यामुळे ती व्हिपिंग क्रीम ही लिक्विड फॉर्ममध्ये येईल, त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल राहणार नाहीत. आणि ती नंतर फ्रीजमध्ये ठेवा. जर जरी बाहेर एक तास ठेवली तरी ती फ्रीजमध्ये ठेवा. ती जेव्हा आयसिंगच्या वेळेस यूज करताना ती चिल असणं आवश्यक आहे, तरच ती स्टिप पिक्स त्याच्या क्रीममध्ये क्रीम बीट करताना स्टिप पिक्स येतात आणि आपलं आयसिंग चांगलं होऊ शकतं. बॅटर हे केकचं बॅटर फेटत असताना ते एकाच डिरेक्शननी फेटायचं आणि ते जास्त थिक पण असू नये आणि लूज पण असू नये, ते फ्लोईंग कन्सिस्टन्सी असावं. केक हा तुम्ही बेक करण्यासाठी तुम्ही गॅसवरही होऊ शकतो, ओ टी जीमध्ये होऊ शकतो. तर ओ टी जी पण केकच्या केक बेकिंगच्या अगोदर ओ टी जी पण प्रीहीट करावा लागतो, दहा मिनटं प्रीहीट करावा लागतो. आणि जेव्हा तुम्ही केक गॅसवर बनवणार असाल, ज्या भांड्यात तुम्ही केक बनवणार आहात ते भांडं पण दहा मिनटं अगोदर तुम्हाला गरम चांगलं गरम करावं लागतं, तरच बेकिंग चांगलं होऊ शकतं. आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचा केकचा स्पॉन्ज हा परफेक्ट बेक होईल आणि तुम तुमचं बेकिंग हे परफेक्ट होईल.